आता रायगडावरती जाण्यासाठी आपल्याला चार मार्ग लागतात. त्यातला हा आता माझ्या पाठी बघताय तो चित्त दरवाजाचा मार्ग आहे. तुम्ही ह्या महादरवाजाची रचना बघितला, ह्या रचनेला गोमुखी असं म्हटलं. तुम्ही माझ्या डाव्या बाजूला बघू शकता महाराजांची मेघडंबरी आहे.
हॅलो फ्रेंड्स, मी प्रदीप. आज सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस, आज संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन. आज आम्ही आलो आहे रायगड येथे, पुण्याहून रायगडला आलो आहे. तर आम्ही बाईकने ट्रॅव्हल करून आलेलो आहे. आमच्या सेफ्टीची आम्ही सर्व काळजी घेऊन आलेलो आहे. मुंबईवरून माझा मित्र पण आलेला आहे त्याच्या फॅमिलीसोबत. आणि आज आम्ही या सोहळ्यासाठी भगवी वेशभूषा परिधान केलेली आहे. आम्हाला रायगड करून रायगडमधला हा सोहळा आवरून पुढे पण जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही साहित्य खूप आणलं होतं. त्याच्यामुळे इथे कंबाईनमध्ये आम्ही रूम केलेली आहे. माझ्या पाठीमागे ही बिल्डिंग आहे या जिथे या रूम्स अवेलेबल आहेत. तर इथे आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहे, ही वेशभूषा परिधान केलेली आहे आणि आता आम्ही गडावरती जाणार आहे. चला जाऊया गडावरती आणि कशी जर्नी होती ती मी तुम्हाला आता दाखवतो. माझ्या पाठीमागे हा गडाचा भाग दिसतो, इकडेच आपल्याला जायचं आहे. आणि एका बाजूला रोपवे पण आहेत, ते रोपवे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता हा गड कसा दिसतो आणि रोपवे कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवतो. इकडून वरती असे रोपवे जातात आणि इकडे हा असा गडाचा भाग आहे. तर इकडेच आपल्याला वरती जायचं आहे. आता गडावर चाललोय आम्ही, आम्ही मिळून चाललोय. माझा मित्र आहे समोर, तो पण एक ब्लॉगरच आहे, त्याच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला आता दाखवतो.
तर आज सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक असल्यामुळे आम्ही सर्वजण आलेलो आहे गडावरती जायला. आज थोडा लेट झालेला आहे, कारण सकाळी कमीत कमी पाच वाजता आम्ही गड चढायला घ्यायला पाहिजे होता, पण आम्हाला लेट झाला थोडा. आता बघूया कार्यक्रम भेटतोय का नाही मला नाही माहिती, पण पुढचा थोडाफार तरी आपल्याला तिथे अनुभव भेटेल. तो आता घेऊन तो तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण घ्या आणि नेक्स्ट टाइम तुम्ही पण नक्की या.
आम्ही आता गडाकडे चाललोय. चढायचं खूप आहे, अंतर खूप आहे, ऊन पण लागणार आहे. तर जेवढ्या फास्ट जाता येईल तेवढा फास्ट आपल्याला जायचं आहे. आणि हा आमचा गाईड किती माहिती सांगतो, काय काय माहिती सांगतो ते आपल्याला बघायचं आहे. चला तर मग.
ही जी समोर तुम्हाला खिंड दिसते ही वाळूसरी खिंड आहे. हा एक मार्ग आहे गडावरती जाण्याचा. हा मार्ग जाऊन भेटतो चित्त दरवाजाच्या तिथे. ती वरती जी भिंत दिसते बांधकाम, तिथे ही वाट जाऊन भेटते. तिकडून चित्त दरवाजाची वाट येते.
जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण आलो आहोत रायगडावरती. आता रायगडावरती जाण्यासाठी आपल्याला चार मार्ग लागतात. त्यातला हा आता आप- माझ्या पाठी बघताय तो चित्त दरवाजाचा मार्ग आहे. आणि तिकडे जर <clears throat> आता पाहिला तर तिकडून आपल्याला मेन नाणे दरवाजाचा मार्ग लागतो आणि इकडून एक रोपवेचा मार्ग आहे. आता पुढे तुम्हाला अ, अनेक चौथा मार्ग आहे, तो वरूनच दाखवतो, त्यावेळी तुम्हाला समजेल माझे कसं आहे ते. आता आता पुढे जाऊया आपण आणि पूर्ण पुढची माहिती मी तुम्हाला अ, पुढे जसं जात जात आपण चालत जाऊ तसं जाऊया.
आम्ही आता kille Raigad सर करतोय. या रायगडाची माहिती आपल्याला आता जाणून घ्यायची आहे. हा रायगड नेमकं चढण्यासाठी यायचं आहे, फिरण्यासाठी यायचं आहे की याची माहिती जाणून घेण्यासाठी यायचं आहे, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. रायगडवर येण्यासाठी हा अजून एक मार्ग आहे जो ज्याचं नाव आहे वाळूसरे खिंड. तर या मार्गाची माहिती आपण आता जाणून घेणार आहोत.
आता आपण ही जी वाट आहे आपण बघले, जी आता आपण आलोय सर करून, ही आहे चित्त दरवाजाची वाट. आणि आपण अ, खालीच बोललो होतो की अ, रायगडावरती जाणार जाण्यासाठी चार मार्ग आहेत एकूण. तर चार मार्गापैकी हा एक आहे अ, वाळूसरी खिंडीतला मार्ग. हा खालून डायरेक्ट वर येतो आणि तो चित्त दरवाजाच्या इथे मध्यभागी येऊन मिळतो. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला नाणे दरवाजाची आणि चित्त दरवाजाची वाट एका ठिकाणी भेटली जाते. तिथं मी पुढील माहिती पुढे जाऊन देतो.
आता आपण चाललो आहे ते चित्त दरवाजाच्या वाटेने आणि इकडे बाजूला लेफ्ट हँड साईडला नाणे दरवाजाचा रस्ता आहे, तो तुम्हाला मी आता दाखवणार आहे.
आता आपण खाली बघितलं होतं आणि सांगितलं होतं तुम्हाला की अ, नाणे दरवाजा आणि चित्त दरवाजाची वाट एका ठिकाणी मिळते. नंतर त्याच्यानंतर दोन्ही वाटा मिळून सरळ आपण पुढे जाऊ शकतो. तर ही नाणे दरवाजाची वाट आणि जी इकडून दिसते समोरून ती चित्त दरवाजाची वाट आहे. ह्या दोन्ही एकत्र मिळतात. आपल्याला जायचं असेल किंवा यायचं असेल तर ह्या वाटेने जर आपण आलात तर ह्या वाटेने उतरू शकता, म्हणजे दोन्ही वाटा तुमच्या बघून होतील.
आता आपण ज्या ठिकाणी आलो आहे त्या ठिकाणावरून आपल्याला इथे माझ्या पाठीमागे Takmak Tok दिसते आणि त्याच्याजवळच आपल्याला जी एक भिंत दिसते, म्हणजे जी तटबंदी आहे ती महादरवाजापासून चालू होते ती टकमक टोकापर्यंत, ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. या महादरवाजाच्या अगदी समोरच आपल्याला Takmak Tok पाहायला मिळते. तर इकडे आहे हे Takmak Tok, जे तुम्ही इतिहासामध्ये नक्की ऐकलं असेल. तर आता आपण चाललोय महादरवाजाकडे.
आता आपण हा गड सर करून या गडाच्या महादरवाजापर्यंत आलेलो आहे. तर या महादरवाजाची आणि इथून पुढची काय माहिती आहे ती आता आपण जाणून घेणार आहोत.
आता आपण आलो आहोत महादरवाजापाशी. आता महादरवाजाबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. जर तुम्ही ह्या महादरवाजाची रचना बघितला किंवा कोणत्याही गडावर जर प्रामुख्याने गेला तर ह्या रचनेला गोमुखी असं म्हटलं जातं. आणि हे बघा, आता हे दोन बुरुज आहेत. जर खालून तुम्ही बघितला तर दर मेन दरवाजा कुठे आहे हा समजणार नाही, तर त्याच्या मागं पण काहीतरी कारणं आहेत आणि ती थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय, कारण पूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये देणं शक्य नाही. पण नेक्स्ट टाईमला ज्यावेळी येऊ त्यावेळी थोडकी थोडी थोडी म्हणून आम्ही सर्व माहिती देऊ. कारण शत्रू जर एखाद्या वेळी नाणे दरवाजा वगैरे पार करून जर इकडे महादरवाजापर्यंत आला तर शत्रू काय करायचे, मोठे होंडके किंवा हत्ती घेऊन वरती यायचे. ते होंडक्याने ह्या दरवाजा तोडण्याचा पाडण्याचा प्रयत्न करायचे. त्यासाठी ह्या दरवाजाची रचना अशी केली आहे, कारण एखादा होंडका जर घेऊन आले शत्रू तर ते त्यांच्या जर पायरींची रचना तुम्ही जर बघितला तर उंच उंच आहे, कारण शत्रू जर होंडका वगैरे घेऊन येत असेल तर त्यांची दमछाक इथंच व्हावी आणि ते इथेच थकले जावे आणि थोडं शत्रूवर त्यांना दरवाजा तोडायसाठी त्यांची ताकद कमी पडावी. आता जरी होंडका घेऊन शत्रू आपल्यासमोर असे उभे आहेत आणि जर त्यांना दरवाजावर वार करायचा आहे तर ते सहजासहजी असं डायरेक्ट वार करू शकत नाही, कारण त्यांना हे स्टेप ह्या पायऱ्या चढून वर जायचे आहे, त्याच्यामुळे त्यांची दरवाजा तोडण्यासाठी जी ताकद लागते ती कमी पडते. आणि जर आता प्रामुख्याने म्हटलं जातं की शत्रू असो कोणी असो हत्ती घेऊन येतात, कारण हे दरवाजे एवढे बलाढ्य असतात की यांना सहजासहजी तोडणं शक्य नाही. मग हत्तींचाही वापर केला जायचा होता. जर समजा हत्ती जरी आला आणि हत्तीला जर पूर्ण ताकद या दरवाजावरती लावायची असेल तर हा लेवल नसून हा पायऱ्या आहेत, कारण हत्ती जरी ताकद लावत असेल तर त्यांना पायऱ्या चढून जावं लागतं. तर जेवढी ताकद हवी आहे दरवाजासाठी तोडण्यासाठी तर त्या दृष्टीने हा ह्या पायऱ्या बनवल्या आणि ह्याची रचना अशी आहे. आणि आता वरती तुम्ही बघितलं असेल तरी छिद्र दिसतात, तर ह्याच्यातून समजा शत्रू इथे आले तर त्याच्यातून गरम पाणी किंवा तेल हे शत्रूवर टाकलं जायचं, जेणेकरून शत्रू जास्तीत जास्त जखमी केले जातील. आणि वरतून दगडफेक सुद्धा केली जायची, कारण आपले मावळे पटाईत होते जास्त करून दगडांचा वगैरे वापर करून, त्यामुळे दगडफेक सुद्धा करून शत्रूंना इथंच घायाळ करायला जायचं असं. आता आता पुढे बघायला गेला तर महादरवाजावरती तुम्हाला शिलालेख दिसतात दोन, तर त्याची पण एक वेगळी कहाणी आहे, तर ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी काय आहे ती, कारण पुढच्या वेळेस ज्यावेळी आपण येऊ इथे त्यावेळी सांगतो. आता तुम्हाला पुढे दरवाजाची थोडी माहिती देतो.
आता या दरवाजाची जर तुम्ही रचना बघितली तर हा तर सध्या नवीन बांधलेला दरवाजा आहे, पण पूर्वी पण अशाच प्रकारचे दरवाजे असायचे आणि ह्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचे असायचे. आणि हे जे लोखंड दिसतंय तुम्हाला, हे हत्तीने वार करू नये, जरी हत्ती वार केला तर तो जखमी व्हावा ह्याच्यासाठी हे खाली करून असायचे. पण हा दरवाजा नवीन बनवला आहे, कारण काळानुसार हा दरवाजा पण खराब झाला होता, त्याच्या त्यानुसार काही दुर्गप्रेमींनी वगैरे मिळून हा दरवाजा बनवला आहे. आता या दरवाजाच्या जर आपण मागच्या बाजूला गेलो तर इथे पहारेकरी असायचे दोन्ही साईडला. आणि सहजासहजी हे जे दरवाजे ते गडाचे पूर्णतः बंद असायचे. ज्यावेळी महाराज एखादे गड सर करून आले किंवा कोणी जर पालखीचा मानकरी असेल तर त्यांच्यासाठी फक्त हे दरवाजे खुले जायचे. नाही तर तुम्ही ह्या दरवाजाला बघायला एक छोटा दरवाजा आहे, हा प्रामुख्याने ओपन असायचा, बाकी मेन दरवाजा जो आहे तो बंदच असायचा. मग ह्याच्यानंतर गडावर जर अशी सहजासहजी कुणालाही एंट्री नसायची, पूर्ण चौकशी करून इथून तपासणी करून शहानिशा करूनच मग गडावर सोडलं जायचं. दरवाजाच्या मागे तुम्हाला आता ह्या दरवाजाच्या मागे दाखवलं, इथे देवळी बनवली आहे. हा आता कसं आहे, दरवाजा आपण बंद करू शकत नाही, त्यामुळे ते पूर्णपणे तुम्हाला दाखवू शकत नाही, पण जेवढा होता येईल तेवढा आपण दाखवलेला आहे. आता हे दरवाजा बंद केल्यानंतर त्याच्या मागे होंडका टाकला जायचा, जेणेकरून दरवाजाला अजून मजबूती यावी आणि वार आपला दरवाजा झेलून घेईल. कितीतरी शत्रूने वार केले दरवाजावरती तर ते सहजासहजी असे तोडताना अशी पूर्ण काळजी या गडावरती घेतली जायची. आता महादरवाजानंतर वरती जर तुम्ही आला, आता इथे जर बघितला तुम्ही प्रामुख्याने तुम्हाला असे ह्या भिंतीमध्ये असे खांब उभे असायचे, असे खांब उभे केले असायचे आणि वरती असं छत होतं इथे इथपर्यंत. असं जर तुम्ही सहसा असं बघितलं तर ह्याच्यासाठी पूर्ण अभ्यास करायला लागतो. भरपूर अशी पुस्तकं वाचल्यानंतरच हे, कारण प्रत्येक लेखकाने आपापल्या माहितीनुसार आपापल्या कलेनुसार ते सांगितलेलं आहे की नेमकं इथे काय असू शकतं आणि काय नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत तुम्ही पूर्ण माहिती घेणार नाही आणि जोपर्यंत पुस्तके वाचणार नाही, कारण प्रत्येक लेखकांचे किंवा जे दुर्ग अभ्यासक आहेत त्यांचे वाचल्यानंतरच तुम्हाला कळेल की इथं नेमकं काय असतं, कारण त्यांच्या दृष्टिकोनाने पूर्ण भौगोलिक दृष्ट्या अभ्यास करूनच मग हे सगळं त्यांनी पुस्तकामध्ये आपल्याला लिहितात. मग ते जर आता माहिती घेतली तर ह्याच्यामध्ये उल्लेख भरपूर पुस्तकामध्ये आहेत. आता समजा आता ज्यावेळी इंग्रज येऊन गेले होते त्यांनी पण भरपूर ठिकाणी ह्या ठिकाणाचे उल्लेख केलेले आहेत. आता आता हा दुमजली असा होता, कारण इथे बघा हा इथून इथपर्यंत गेला आहे आणि आता आडवा दिसेल, तर असा दुमजली होता इथे.
म्हणजे ते वेगवेगळे पार्ट असू शकतात, कारण हा मेन महादरवाजा आहे. तर इथे सहजासहजी कोणी जरी आले महाराजांना भेटीसाठी असो किंवा कोणी येत आहे तर त्यांची पूर्ण चौकशी करून, त्यांची शहानिशा करून, त्यांचे म्हणजे जी पूर्ण माहिती कुठून आले काय आले हे सगळं घेतल्यानंतरच पुढे गडावरती शहानिशा झाल्याशिवाय पुढे पाठवले जायचं. चला आपण आता पुढे बघूया. जास्त मोठं झालं की नाही. आता तुम्ही बघितला महादरवाजानंतर आपण आज जर आलो तर डायरेक्ट <clears throat> असं सी आकाराचा तुम्हाला वाट दिसेल आणि इकडे भिंत आहे, इकडे बुरुज पण होता. आता इथे असं ठेवण्याचं मा- जरी शत्रूने महादरवाजा तोडून जर इकडे धावत आला, शत्रू आपले तलवारी घेऊन असे पुढे येत आहे तर त्याच्या तलवारीचा वार ह्याच्यावरती व्हावा, ह्या बुरुजावरती होऊन त्यांची तलवार तुटली जावी, त्यांची ताकद कमी व्हावी, ह्यासाठी ह्या अशी रचना ठेवलेली आहे पूर्ण गडाची. म्हणजे महाराजांनी तुम्ही विचार करू शकता किती भौगोलिकदृष्ट्या विचार करून व इतिहास माहिती घेऊनच मग त्यांनी ह्या गडाची रचना केली होती. म्हणून अनेक सांगावं असं वाटतंय, कारण लोक गडावरती येतात फक्त पाहायचं निघून जायचं, पण नाही, असं करून चालणार नाही. पूर्ण गडाची आता गड असा बांधलाय तर ह्याच्यामागे कारण काय असू शकतं ह्याची माहिती घेणं खूप गरजेचं आहे. कारण गडावर तुम्ही जर येताय तर तुम्ही त्याची पूर्ण माहिती घ्या आणि मगच तुम्ही या, नाही तर गड गडावरती येण्याचा काहीच उपयोग नाही कोणाचाच इथे. कारण पूर्ण माहिती आपल्याला असे असं सहजासहजी तर भेटणार नाही. आजकाल काय यूट्यूबवरती वगैरे व्हिडिओ भेटतात, पण आपण प्रत्येकांचे व्हिडिओ बघून त्याच्यातला नेमका कुठला सारांश आपल्याला पडतो तो आपण घ्यायचा असतो. आणि पुस्तके वाचल्याशिवाय तुम्हाला ज्ञान भेटणार नाही, कारण हा ऐतिहासिकदृष्ट्या आणि भौगोलिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा गड आहे. आता पुढे दाखवतो तुम्हाला काय.
आत्ता आपण महादरवाजाच्या वरच्या बाजूला आहे. तर तुम्ही महादरवाजाची ही वरच्या बाजूनी संरचना बघू शकता कशी आहे. तर या संरचनेमागे पण भौगोलिकदृष्ट्या काहीतरी महत्त्व आहे. आणि त्याच्यानंतर जर इकडे बघितला तर तुम्हाला हे Takmak Tok दिसते आणि त्याच्यानंतर इथे तटबंदी दिसते आणि काही बुरुज पण आहेत. तर या बुरुजांबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. आणि इथे जर तुम्ही स्पष्ट बघितला तर या महादरवाजाची संरचना आपल्याला पाहायला मिळते.
आता आपण महादरवाजापासून वर आलेलो आहोत. वर आल्यानंतर दोनशे ते तीनशे फूट वर आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला हत्ती तलाव लागतो. तो हत्ती तलाव आधी पाहून घ्या. आता ह्याला हत्ती तलाव का म्हटला जातो ह्याच्याबद्दल तर्कवितर्क भरपूर आहेत, कारण भरपूर जण आपल्याला गाईड वगैरे असतात, ते सांगतात की <clears throat> हत्ती तलाव नाव पडले कारण त्याच्यामध्ये हत्तीला पाणी पिण्यासाठी व आंघोळीसाठी हत्तीला सोडले जायचे. पण तसं जर विचार केला तर तसे असू शकत नाही, कारण रायगड हा एक असा किल्ला आहे <clears throat> की त्याच्यामध्ये महाराजांनी पाण्याच्या व्यवस्थापनेला जास्तीत जास्त महत्त्व दिलं आहे आणि जिथे जिथे तुम्हाला भेटेल तिथे पाण्याचे व्यवस्थापन दिसून येईल. प्रत्येक ठिकाणी असे टाके वगैरे बांधून ठेवले आणि पाण्याचा साचा करून ठेवला आहे. त्यामुळे हत्तींना इथं सोडणं हे आपण मान्य करू शकत नाही. कारण हा हत्ती जर आता तुम्ही जर समोर गेला तर तिथे छोटे छोटे टाके जिथे हत्तींना वगैरे पाणी पाजवलं असं असावं असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे इथं हत्तीला वगैरे पाणी पाजवलं वरच्या बाजूला, त्याच्यामुळे ह्याला हत्ती तलाव असं नाव पडलं असं समज आपण धरू शकतो. कारण हत्तींना आंघोळ वगैरे घालण्यासाठी म्हटलं तर हा उपयोग नाही, कारण एवढा मोठा पाण्याचा साचा महाराज असाच वापर करू देणार नाही, हे आपण जाणून घेतलं पाहिजे पहिली गोष्ट. चला आता आपण इथून पुढे जरा दोन दोन चार पावलं पुढे गेल्यानंतर डावीकडे आपल्याला हनुमान टाके लागेल. मग त्याच्यावरून बी तुम्हाला समजेल की पाण्याचा व्यवस्थापन इथे गडांवरती महाराजांनी कशा प्रकारे केलेलं आहे. आता आपण हत्ती तलावापासून जर दहा बारा पावलं वर आल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला जर तुम्ही वर चढताना भरला तर एक तुम्हाला टाकं दिसेल, त्याला हनुमान टाकं म्हटलं जातं. तिथं तुम्हाला दिसेल की हनुमानाची मूर्ती पण आहे आणि तिथं <clears throat> तुम्ही आता समोर जाऊन बघून घ्या टाक्यावर, कारण पाण्याचं नियोजन कसं केलं होतं रायगडवर ते समोर तुम्हाला समजून येईल. आता आपण हनुमान टाक्याच्या थोडं वरती चालत आलो होतो. उजव्या बाजूला आपल्याला शिरकाईचे घरटे असं उल्लेख आहे, ते शिरकाईचे घरटे म्हणून. आता त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगायची झाली तर हे मेन घरटे नसून शिरकाई देवीचे हे वरती होते, पण काही कारणास्तव वादग्रस्त कारणामुळे ते इथे आणून बसवले. त्याच्या मागे दोन झोलाई देवी आणि सोनाई देवी असे दोन देव आहेत. त्याची बी कारणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, पण आता तुम्हाला दाखवून घेतो नेमकं काय आहे ते. आता आपण शिरकाई देवीचं दर्शन घेऊया, तुम्ही पण दर्शन करून घ्या आणि त्याच्यानंतर पुढची माहिती मी देतो.
आता आपण शिरकाई देवीच्या जर मागे मंदिराच्या मागे आलो तर इथे जास्त करून कोणाचे लक्ष जात नाही, पण इथे दोन देवी आहेत, यांचं पण खूप महत्त्व आहे. इथे सोमकाई आणि झोलाई अशा ह्या दोन देवी आहेत. ह्याचे आता आपण जिथे उभे आहोत हे होळीचे माळ आहे. आता तुम्ही माझ्या डाव्या बाजूला बघू शकता महाराजांची मेघडंबरी आहे. आणि ज्यांना कोणाला महाराजांचं दर्शन किंवा गर्जना द्यायची असेल तर त्यांनी तिथे देऊ शकतात, कारण वरती आता परमिशन नाही आहे, कारण काही समाजकंटकांमुळे तिथे आता जाण्यासाठी बंदी घातली आहे. आणि तुम्ही माझ्या उजव्या बाजूला बघू शकता, ह्या ह्याला बाजारपेठ म्हटले जाते. ॲक्च्युली बाजारपेठ नसून हे नगरपेठ आहे, कारण हे बाजारपेठ की नगरपेठ हे हेवे हेवे दावे आहेत प्रत्येक इतिहासकाराच्यानुसार, पण बाजारपेठ म्हणू शकले जात नाही. ह्याच्यासाठी कारण मी तुम्हाला नंतर बाजारपेठ फिरताना देतो. आता आपण राजदरबाराकडे जाऊया, महाराजांचं दर्शन घेऊया आधी आणि पुढे राजदरबाराकडे जाऊया.
खरं तर आज आम्ही रायगडवरती आलो होतो ते संभाजीराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी, पण आम्हाला इथे पोचायला थोडा उशीर झाला आणि इथे हा कार्यक्रम आधीच आटपलेला आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा राजदरबार आहे आणि पाठीमागेच महाराजांचे सिंहासन आहे. तर आता आपण तिथे जाऊया आणि ते सिंहासन आणि महाराजांची मूर्ती पाहून घेऊया.
इकडूनच हे राजदरबार आहे आणि इथूनच आपल्याला सिंहासनाकडे जायचं आहे. तर समोर बघितलं तर आपल्याला शिवाजी महाराजांची भव्य अशी मूर्ती दिसते. सिंहासनामध्ये बसलेली ही मूर्ती आहे. इथेच हे बत्तीस मन सोन्याचे सिंहासन होते. तर त्या सिंहासनाचे हे प्रतिरूप तुम्ही इथे बघू शकता आणि ही शिवाजी महाराजांची मूर्ती तुम्ही इथे पाहू शकता. आज राज्याभिषेकमुळे इथे खूप गर्दी आहे आणि त्याच्यामुळे इथून पुढे लवकर जाणं शक्य नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्या पण नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.